शिर्डीत रंगली एक लाख रुपयाची राजकीय पैंची चर्चा. शिर्डी हे धार्मिक क्षेत्र असून आंतरराष्ट्रीय स्तरावर शिर्डीचे अत्यंत मोठे महत्त्व आहे आणि याच शिर्डी निवडणुकीच्या चर्चा आता राज्यभर पसरत चालल्या आहेत. शिर्डी नगर परिषदेची निवडणूक संपन्न झाली आहे. शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार चर्चेत होते. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची एक चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात चालू आहे. ती चर्चा म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीला कोण निवडून येणार आणि किती मताधिक्याने येणार यावर एक पैज लागली होती. त्या राजकीय पैंची चर्चा सध्या सोशल मीडियावर चालू आहे. शिर्डीतील प्रमोद गोंदकर यांनी त्यांचा मित्र मते आडनाव आहे त्यांचं, त्यांच्याबरोबर त्यांनी एक पैज लावली होती. एक लाख रुपयाची त्यांनी ही पैज लावली होती. शिर्डी नगराध्यक्षाच्या उमेदवार जयश्री थोरात ह्या निवडणुकीत विजय मिळवतील आणि अंदाजे साडेचार हजाराचा लीड ते घेतील असा अंदाज त्यांनी वर्तविला होता आणि यासाठी त्यांनी चक्क पैज लावली आणि त्यांचा हा राजकीय अंदाज तंतोतंत खरा ठरला आहे. त्यामुळे त्यांनी एक लाख रुपयाची पैज जिंकली आहे अशी चर्चा आहे. त्यांनी वर्तविलेला अंदाज देखील खरा ठरला आहे. अशा पद्धतीने ही राजकीय पैज एक लाख रुपयाची सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज संपन्न झाली. त्याचे निकाल आजच लागले. त्या निकालामध्ये मी जे भाकीत केलं होतं किंवा मी जे पैज लावली होती, आज सौ जयश्री विष्णू थोरात या शंभर टक्के चार हजारपेक्षा अधिक मताने विजयी होणार, यासाठी मी शिर्डीत जी पैज लावली होती ती पैज निघोज येथील आमचे जे पाहुणे मित्र मते म्हणून त्यांच्यासोबत पैज लावली होती आणि ती पैज आज मी जिंकलो. आणि ह्या ती पैज लावल्या लावल्यापासून विष्णुपंत थोरात मला मंदिरात अनेक वेळा भेटायचे. ते थोडे त्यांना थोडंसं ते थोडे टेन्शन राहायचे, पण मी त्यांना सांगितलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची मिसेस आमच्या वहिनी या चार हजारपेक्षा अधिक मता निवडून येणार, तुम्हाला ठामपणे सांगतो. यावर मी पैज लावलेली आहे. मी स्वतः मी आमच्या आमच्या घरात माझा पुतण्या स्वतः उभे उभा होता अपक्ष म्हणून, तो सुद्धा प्रचंड मताने निवडून आला. परंतु मला सर्वात जास्त खात्री होती नगराध्यक्ष पदाच्या विजयाची, म्हणून मी त्यासाठी पैज लावली होती. समोरच्या माणसाने पण माझ्याबरोबर एक लाखाची पैज लावली. आम्ही ते पैसे एकमेकाचे पैसे दोघांचे पैसे आम्ही एका ठिकाणी जमा पण करून ठेवले होते निवडून आल्यानंतर ते घेण्यासाठी. आणि आज नगराध्यक्षा सौ जयश्री विश्व थोरात या प्रचंड मताने म्हणजे चार हजार नऊशे पेक्षा अधिक लीडने निवडून आल्या. हे माझं बाकीत खरं ठरल्यामुळे आज सौ न जयश्री थोरात या सन्मान नगराध्यक्षा नवरे नवनिर्जन नगराध्यक्षा त्यांचे पती विष्णुपंत थोरात व सर्व त्यांच्या सोबतचे सर्व सहकारी शंभर सहकारी घेऊन ते साईबाबाचं दर्शन घेतल्यानंतर ते प्रथम माझ्या घरी आमच्या आईवडिलाचं दर्शन घ्यायला आणि आम्हाला भेटायला आले. एवढा मोठेपणा हा विष्णू पंत थोरात यांच्याकडे आहे आणि त्यांचा हा जो स्वभाव आहे या स्वभावामुळेच त्यांना प्रचंड मतं पडलेले आहेत. यापूर्वी विष्णुपंत थोरात नगरसेवक होते, त्यांच्या पत्नी सौ जयश्रीताई या नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांना आम्ही त्यावेळेस बिनविरोध निवडून दिलं होतं, नगराध्यक्ष केलं होतं आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून. आणि नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमोर प्रचंड मोठा पेच पडला होता की नगराध्यक्षपद उमेदवारी कोणाला द्यावी. अनेक लोक इच्छुक होते, अनेकांनी त्यांच्यावर दबाव टाकला होता, परंतु विष्णुपंत थोरात यांच्या पत्नी म्हणजे विष्णुपंत थोरात यांनाच म्हणजे यांच्या पत्नीसाठी सर्वाधिक लोकांनी पसंती दाखवली व त्यांनी योग्य उमेदवार असं विष्णुपंत थोरात हे सर्व समाजाला सर्व घटकाला बरोबर घेऊन जातात, कोणावर उभरत नाही, कोणाला त्रास देत नाही विनाकारण, आणि अत्यंत सोबर आणि व्यक्तिमत्व असून प्रचंड आणि आणि शिकले उच्च शिक्षित असून त्यांनी साईबाबा संस्थामध्ये मंदिर प्रमुख जरी मंदिर प्रमुख जरी असले पण तरी ते कोणालाही चुकीची वागणूक देत नाही. हा त्यांचा स्वभाव हा मोठेपणा असल्यामुळं प्रचंड मताने ते निवडून येणार त्यांची मिसेस याची खात्री मला होती. आणि मी बाबांना साकडं पण घातलं होतं, बाबांना तसं मी बाबांना तसं नवस पण केला होता की बाबा काही जर झालं तर जयश्रीताई थोरात या नगराचे झालेच पाहिजे, यासाठी मी आपल्या भरोश्यावर पैज लावलेली आहे आणि ती पैज आज मी जिंकलेली आहे. नगराध्यक्ष माझ्या घरी आल्या, त्यांनी माझ्या घरी हा माझा मोठेपणा आहे, त्यांचा मी आदर सत्कार केला, सन्मान केला. आम्ही दोघं आम्ही दोघं उभयतांनी सत्कार केला, त्यामुळे त्यांचे पण अभिनंदन आणि त्यांच्या भाविक आयुष्यात भाविक कार्याला खूप खूप आमच्या सगळ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.